बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असं काय नाही आहे, आमदार असो नसो, आपण कार्यकर्त्यांची नाळ जुळलेली आहे आणि ही सर्व गोरगरीब जनता आहे, या जनतेशी आपलं एक नातं लागतंय. त्या नात्याच्या भावनेतनं गणपती रायाच्या दर्शनासाठी आम्ही संपूर्ण मतदारसंघात नाही तर रत्नागिरीपर्यंत आम्ही गणपती रायाच्या कार्यक्रमाला फिरत आहोत. आणि आपलं एक नातं आहे या जनतेबरोबर, हे नातं आयुष्यभर असंच राहील, त्याच्यासाठी आमदार किंवा खासदार बनलंच पाहिजे असं काही नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणजे सगळ्यात वरिष्ठ पद आहे आणि हे कार्यकर्ता हे पद कुठे विकत घेतलं जाऊ शकत नाही. त्यामुळे या कार्यकर्त्याच्या नात्याने आमची ही गोरगरीब जनता आमच्यासोबत आज तुम्ही पाहिलं असेल कॅमेऱ्याच्या माध्यमातून की असंख्य जनता, असंख्य मुलं ही विशाल परब म्हणा किंवा भारतीय जनता पक्ष म्हणा, जोरात त्यांचा जोमात कार्यक्रम असतो. पहिलं स्वप्न एकच आहे, ही जी छोटी मुलं आहेत किंवा गोरगरीब जनता आहे यांना इथे रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं. इथे कोणता तरी रोजगार येणं काळाची गरज आहे. आपली असंख्य मुलं ही बाहेर देशी, बाहेर गावामध्ये जात आहेत नोकरी निमित्ताने, हे बंद करून या ठिकाणी स्थानिक रोजगार निर्माण करणं. आणि दुसरा विषय आहे ते स्थानिक हॉस्पिटल अतिशय महत्वाचं आहे. आमची मुलं किंवा आमची लोक सर्व मंडळी बांबुळी आणि गोव्याशिवाय त्यांना स्थान नाहीये. तर लवकरात लवकर परमेश्वराकडे आराधना करतो की या ठिकाणी पक्षाकडे सुद्धा आम्ही ही मागणी करत आहोत. सत्ता केंद्र आजही सगळी स्थानं आमच्या भारतीय जनता पक्षाकडे आहे, ही टिकून ठेवण्याचं कार्य आमच्यासारखा कार्यकर्ता करणार आहे. त्या बिचाऱ्यांच्या काही मागण्या नाहीत, त्यांचं प्रेम आहे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पक्षावर. त्यांना सर्व मुलांना एवढंच माहिती आहे की हा आपला विशाल दादा कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळे आपण एखादा रोजगाराची संधी या केरवाडा किंवा आपल्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये आणणार याची गॅरंटी या सर्व मुलांना आहे आणि ते मी करून दाखवणार. त्यामुळे सर्व मुलांचं प्रेम माझ्यावरती आणि भारतीय जनता पक्षावरती आहे. काही नाही, त्यांची भावना आजही चांगली आहे, पुढे पण चांगली असणार. हार जीत ही होत असते, पण हार जीत त्या वेळेपुरती असते, पण आपली एक समाजासाठी एक कार्य करण्याची पद्धत आहे, ती कार्य करण्याची पद्धत चालू ठेवली पाहिजे. आपल्या घरातला भाऊ कसा असतो, 1 नंबर 2 नंबर भाऊ, तसं त्यांना मी एक भाऊ वाटतो. कारण हे जे माझं नातं आहे मुलांबरोबर हे आगळं वेगळं आहे. म्हणजे मी कोण साहेब नाही, कोणी नाही, कोणी, मी छोटासा, मी पण गरिबीतनं मोठा झालेला एक व्यक्ती आहे. पण ही गोरगरीब जनतेला माहिती आहे की आपला हा भाऊ कुठेतरी नक्कीच आपल्या या समाजासाठी, आपल्या या पंचक्रोशीसाठी डेव्हलपमेंट नक्कीच करेल, एवढी त्यांना भावना आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.